गोदावरी आणि मांजरा नद्यांच्या किनाऱ्यांनी तयार झालेला बीड जिल्हा मराठवाड्यातील नेहमीच शेतकऱ्यांच्या प्रश्नामुळे डोकं वर काढणारा बीड जिल्हा, गोपीनाथ मुंडे यांच्यामुळे चर्चेत आलेला बीड जिल्हा. याच बीड जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींनी इथल्या जातीयवादाचा फायदा करून घेतला, विकास मात्र अजूनही कोसो दूर राहिला असा आरोप थेट मतदारसंघातील लोक करतात. लोकसभेतील जातीय समीकरण त्याचा मोठ्या प्रमाणावर पडलेला प्रभाव आपण पाहिला, पण त्यापेक्षाही काही वेगळं चित्र विधानसभेत असेल असं वाटत नाही. मग कसं असणार आहे बीड जिल्ह्याचं गणित, लढती कशा असणार आहेत, बोलूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रीती, TOD मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आता परळी, बीड, गेवराई, केज, माजलगाव आणि आष्टी या विधानसभा मतदारसंघाचा समावेश बीड जिल्ह्यात येतो. काका विरुद्ध पुतण्या, बहीण विरुद्ध भाऊ, भाऊ विरुद्ध भाऊ अशी अनेक संघर्ष या बीड जिल्ह्याने आतापर्यंत पाहिली आहेत. याच बीड जिल्ह्यातील यंदाची लढत ही रंजक तर असणारच आहे, मात्र काटेकी टक्कर असणार आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाही. ज्याप्रमाणे लोकसभेत संपूर्ण महाराष्ट्रात बीड चर्चेत आला तसाच आताही येईल, पण नेमका कशामुळे, तर येथील लढतीमुळे. त्यावरच आता आपण बोलूयात. पहिला येतो परळी विधानसभा मतदारसंघ. परळी विधानसभा मतदारसंघ हा राज्याच्या राजकारणात पहिल्यापासूनच केंद्रबिंदू राहिलेला आहे. परळीमध्ये यंदा एकूण 11 उमेदवार विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत. प्रामुख्याने अजित पवार गटाचे धनंजय मुंडे आणि शरद पवार गटाचे राजेसाहेब देशमुख या दोघांमध्ये प्रमुख लढत होणार आहे. परळीत मागील निवडणुकीत पंकजा मुंडे विरुद्ध धनंजय मुंडे अशी लढत झाली होती. आता पुन्हा आरक्षणाचा प्रभाव पाहता मतदारसंघात धनंजय मुंडे यांच्या विरोधात शरद पवारांनी मराठा उमेदवाराला उमेदवारी दिली आहे. त्यांच्या विरोधात राजेसाहेब देशमुख आहेत, त्यामुळे इथे काटेकी टक्कर होणार आहे. त्यानंतर येतो तो बीड विधानसभा मतदारसंघ, म्हणजेच क्षीरसागर कुटुंबियांचा बालेकिल्ला. याच क्षीरसागर कुटुंबात फूट पडली आणि 2019ला काका विरुद्ध पुतणे अशी लढत झाली आणि पुतण्या अर्थात संदीप क्षीरसागर यांनी विजय मिळवला. आता पुन्हा एकदा क्षीरसागर घराण्यात भाऊ विरुद्ध भाऊ अशी लढत पाहायला मिळणार आहे. यंदा आघाडीकडून संदीप क्षीरसागर विरुद्ध युतीकडून योगेश क्षीरसागर अशी प्रमुख लढत असणार आहे. माजी आमदार राहिलेल्या जयदत्त क्षीरसागर यांचा पाठिंबा योगेश क्षीरसागर यांना मिळणार आहे. त्यामुळे कोणते क्षीरसागर बीड मिळवणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. जरांगे पाटील यांनी आवाहन करून देखील अनिल जगताप यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. तर दिवंगत विनायक मेटे यांच्या निधनानंतर त्यांच्या पत्नी ज्योती मेटे राजकारणात सक्रिय झाल्या आहेत. त्या देखील बीडची निवडणूक लढवत आहेत. आता येतो तो गेवराई विधानसभा मतदारसंघ. या मतदारसंघात विद्यमान आमदार लक्ष्मण पवार यांनी महायुतीवर रोष ठेवत अपक्ष निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला.
या मतदारसंघाने अनेकदा पंडित आणि पवार या दोघांनाही आपली पसंती दिली आहे. तेच पंडित आणि पवार आता समोरासमोर येणार आहेत. अशात अजित पवार गटाकडून विजयसिंह पंडित तर ठाकरे गटाकडून बदामराव पंडित मैदानात असणार आहेत. मनसेच्या मयुरी मस्के या देखील मैदानात आहेत. पण मतदारसंघात यंदा नवीन उमेदवार हवा अशी हवा असल्याने यंदा इथं सत्ता बदलणार की काय पाहावं लागणार आहे. आता येतो तो माजलगाव विधानसभा मतदारसंघ. हे तीनही उमेदवार मराठा समाजाचे आहेत, त्यामुळे या मतदारसंघात तिरंगी लढत होणार आहे. शरद पवार गटातून मोहन जगताप हे उमेदवार असणार आहेत, तर अजित पवार गटातून सध्याचे विद्यमान आमदार प्रकाश सोळंके तर अपक्ष म्हणून रमेश आडसकर मैदानात आहेत. आता आष्टी विधानसभा मतदारसंघाबद्दल बोलायचं झालं तर या मतदारसंघात पहिल्यापासूनच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा दबदबा पाहायला मिळतो. सध्या राष्ट्रवादी अजित पवार गटाचे बाळासाहेब भाऊसाहेब आजबे हे या मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. तर आष्टी विधानसभा मतदारसंघात यंदा 17 उमेदवार हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. पण सुरेश धस आणि भीमराव धोंडे यांच्यात प्रमुख लढत होण्याची शक्यता आहे. एकीकडे भीमराव धोंडे यांच्या आष्टी मतदारसंघात शिक्षण संस्था आहेत आणि ओबीसी चेहरा म्हणून त्यांना मतदारसंघात पसंती आहे, तर दुसरीकडे भीमराव धोंडे हे भाजपाचे माजी आमदार असूनही पक्षाने संधी दिली नाही म्हणून त्यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. त्यामुळे आता आष्टी मतदारसंघात चौरंगी लढत होणार असून प्रमुख लढतीत धस किंवा धोंडे या दोघांपैकी एक उमेदवार निवडून येण्याची दाट शक्यता आहे. आता बीड जिल्ह्यातील शेवटचा आणि राखीव असलेला केज विधानसभा मतदारसंघ आहे. भाजपाच्या नमिता मुंदडा या केज विधानसभा मतदारसंघाच्या विद्यमान आमदार आहेत. आता या मतदारसंघात भाजपाच्या नमिता मुंदडा विरुद्ध राष्ट्रवादी शरद पवार गटाचे पृथ्वीराज साठे यांच्यात ही चुरशीची लढत होणार आहे. पण यंदा 2024च्या विधानसभेत मुंदडा या बॅकफुटवर जाण्याची शक्यता आहे, कारण मागील 5 वर्षामध्ये मुंदडा यांच्यावर मतदारसंघात मतदार नाराज असल्याचं चित्र दिसत आहे. तर दुसरीकडे पृथ्वीराज साठे यांना मतदारांची पसंती मिळण्याची शक्यता असून ते राष्ट्रवादी शरद पवार गटात मागील अनेक वर्षापासून कार्यरत आहेत. त्यामुळे पक्षाचं बळ आणि शरद पवारांची ताकद साठेंच्या मागे असणार आहे. त्यामुळे मुंदडा आणि साठे यांच्यात अटीतटीची लढत होईल यात काही शंका नाही. दरम्यान बीड जिल्ह्यातील या 6 विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेतल्यानंतर आणि बीड जिल्ह्याचं राजकीय वातावरण बघता तुम्हाला काय वाटतं, कुणाची ताकद लागणार? 2024च्या विधानसभा निवडणुकीत कोण आमदारकी पटकवणार? आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.